हाय, नमस्कार मंडळी. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आई बाबांचा शिव या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही निघालो आहे rakshabandhan ला मामाकडे. शिव, कुणीकडे चाललो आपण? मामांकडे. मामांकडे चाललो आहे आणि आत्ताच आपण देवाची पण पूजा करून मग rakshabandhan ला सुरुवात करूया. देवाची पूजा करून मी इथे देवाची पण राखी ठेवलेली आहे आणि शिवचे आजी आजोबा आणि आत्तूला पण ते राखी ठेवायची आपल्याला. तर चला आपण इथे घरी rakshabandhan करून मामाकडे जायचं. शिव, कुठे जायचं? कुणीकडे जायचं? मामाकडे. कुठे? मामांकडे. यो, टाटा कर बाबांना. येतो येतो.
कुठे चालला बाप्पा तू?
मामाकडे, मामा.
मामाकडे. हा, rakshabandhan साठी चालला आईला घेऊन.
कॅश घेऊन येतो. बोल बोल, कॅश घेऊन येतो. कॅश बोल, इकडे बोल. Cash cash cash.
दे आता.
जवळ आहे, जरा जवळ आहे. हा, फ्रेम मध्ये आली पाहिजेस ना तू फ्रेम मध्ये.
पप्या, तुला बांधलीस राखी?
पण एकच बांधून चेचवणार बांधू ना की दोन बांधून बांधू?
हा, दोन दोन बांध, नाही तर सुट जरा लूज ठेव, जाडा बिडा झालं तर.
बस बस.
हा.
मी आली तर आहे शिवच्या मामाकडे, पण पहिली आईची rakshabandhan चालू आहे.
येस.
हे आमचे मामा, आईचे मोठे बंधू,
मोठे मामा, मोठे मोठे मामा. पाया पडायचं असतं मामा,
मोठे मामा.
नाही, मी पडणार पाया.
पाया पडायला. हा, मग तूच पडायचंय, तूच पडायचंय पाया.
मग तू मामांना का सांगतोय?
पहिला पाया पडते, नंतर तुला मिठा गोड देते.
हा,
हा,
म्हणजे खुश होऊन खाशील. हा, मामी कुठे?
एवढा नको देऊ, अर्धा कर.
छोटा घे. बेसन
पप्प्या, तू थोडा खा.
असं पुढं फोटो काढून दे. भावा मामा, फेमस भावा मामा.
आता बा मामा आले, छोटे बंधू.
तेल लावून लावू की सुकत
चांगला चिपकलं पाहिजे.
तेल लावू ना?
आणि शिव एकदम बघतोय शॉक होऊन, आई काय करते?
हे असं ठेवायचे.
कुठे शिव? किलो किलो
हम्म. हम्म.
त्यांचं आपलं बाहेर चालूच असते काय ना काहीतरी.
24 तारीख येते.
एंटरटेनमेंट.
नाही नाही, 24 नाही,
कॅलेंडर दे बाहेर काढून तुमच्या दोघांना.
26 तारखेला.
आम्ही ओमची वाट बघत होतो, मामा एकटेच आले या टायमाला पण.
ती घेतोय की काय आता?
बस बा.
ए खिशात आहेत ना?
इकडं पण दुसरा ब्लॉग चालू आहे. नंतर असं करा.
फिरू दे बाबांना. नो, हे बघा गपचूप बघा कसा अटकतोय.
आम्हाला रक्षाबंधन करत करत लास्ट इथपर्यंत आले.
सगळीकडे करून.
अशी बसा, फोटो काढायचा.
हा.
बसते पहिला देव पहिला.
हा ना.
काय पाहिजे? लाडू पाहिजे?
लाडू पाहिजे तुला? हा, हे घे, देव. खायचंय त्याला.
नाही नाही करणार.
नाही खात.
हम्म, हम्म.
खाल्ला असं पण आता ठीक नाही ना, म्हणून नाही खाणार.
हा. ठीक आहे. याचं आहे.
आहे माझ्याकडे एक अक्का आहे. थोडासा लावेल टिकाला.
तुला तेल नाही लावत.
ते रुमाल आणलेला इथं कुठे टाकलं नाही
फायनली आमची rakshabandhan चालू झाली आहे. पिलू इथेच थांब, बाहेर नको जाऊ,
rakshabandhan चालू झालं.
तर तुम्ही रुमाल इथं कुठे ठेवला ग?
पॉकेट लागेल आपल्याला जमवायला.
पिशवी घेऊन आला का पिशवी?
तो पॅकेटवाले पॅन्ट घालून आलाय ना.
आई पिशवी द्या.
मामाने जोक मारलाय मस्त ब्लॉग मध्ये.
ए मामाला घेतलास की नाही ब्लॉक मध्ये?
हा मग तेव्हा मामा बघ बोलतायत पण बघ तिकडून.
अति सुंदर कार्यक्रम छान चाललेला आहे rakshabandhan चा.
पिल्लू सज्ज राहा.
भावांची ओवाळी. आता आपले कदमत साहेब भावाने काय आणले मोठं गिफ्ट बघूया.
तपश्चर्या करायला बसला काय हा बारका भाऊ?
आतुरतेने वाट बघत आहे बहिणीची. तो जेवला नाही, जेवून आला काय माहित नाही.
दोन घास खाऊन आलाय.
आता बघूया, भला मोठा पाकिट देत आहे.
माझी राखी का?
आम्ही ते आतुरतेने वाट बघतो.
इथे
आमचा पिल्लू कसा बघतोय बघा.
पॉकेटच्या नादात राख्या घ्यायची विसरली.
हा ना.
हा ना, तुला बोलतोय मी. कानात काय घालून आलाय?
ए गपरे. तरी म्हणलं तू बोललास कसंच नाही मला.
तो तारा असतो ना असा सूर्य काढायचे बघ पहिले. सूर्य माहिती कसे काढायचे शाळेमध्ये?
दे चल, काय बोललास सूर्य तारा?
शाळेमध्ये सूर्य काढायचे माहिती?
बाय गाणं बोल.
काय बोलू? तू बोललीस
बंटी बंटी जरा आरतीच्या पुढे घे, तिकडे पदर घे. हा.
बघ.
इसे समझो ना, इसे समझो ना रेशम की
मार अजून, मार अजून काय
अहो.
डोर भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया.
अरे बापरे.
तू बोलली पाहिजेस.
अरे तू बोललीस काय? पुढच्या वर्षी मी.
बाबा बाबा आई बांधते बघ, आई
घे पाय पडल्यानंतर.
ठीक आहे चल बाय.
बांधते बघ.
पाया पडायचा मान पहिला घ्यायचा.
तुला हवं, तुला हवं मम्मा, तुला हवं. मी तर उलट उलट घातलं ना, उलट उलट का घातलं बाप्पा?
ब्लॉग मध्ये येणार म्हणून शांत बसलाय, तसा काय लय शांत आहे मी. बस चॅप्टर एक नंबर.
ओ मम्मा, हा थांब. तुला हवी राखी? तर माझ्या छकुलीला बांध ग, माझ्या वाशलाला,
लाडू चकली
लाडूला बांध, माझ्या लाडूला.
झालं काय?
असं काय नाही.
कुठं ठेवलं मी? हे माझीच आहे.
चला, मिठाई खाणार आहे?
एकदम एवढीशी.
मग तुम्हीच घ्या दोघांनी.
मान करा, मान करा.
एवढीशी आता एवढीशी मग कशी देऊ तुला?
भरवायची असते ती तुष्टी आम्ही तुला भरवणार.
खाणार आहेस का?
ती तुष्टी तुला भरवणार.
पुष्टी बिष्टी नाही, मी थोडीशीच भरवते.
हा त्याच्या
आहा.
एवढीशी मिठाई बहिणीने आणलेली आहे. हे आतून
घरी बनवली आहे.
घरी बनवलेले आहे
घरी बनवले,
हा.
घरगुती.
घरगुती बनवलेले आहे.
व्हिडिओ केलास का?
त्या भाऊ कसे चाकून खात आहेत.
फोटो आहे, फोटो आहे, फोटो या, फोटो या.
छान, चांगलं डोकं टेका पायावर, आशीर्वाद द्या भावाने चांगल्या.
घे
पाया पड बोलतोय.
बाई, हा पण माझी सारखी
<laughs>
हेअरस्टाईल माझी ताटात ठेवायची, वाढतात.
हा
गिफ्ट दाखवा.
ये याच्यासोबत फोटो काढ एक, मग माझ्यासोबत काढ.
काय काय पडलं ना
ते साईडला कर, आरती
आम्हा फोटो काढा.
फोटो काढू.
घेऊन.
नको तुला का बोला ना आज, बोला ना पिल्लूला. कॅडबरी बघ, किटकॅट
तो कुंकू लावायचं, हळद नाही लावायची, कुंकू.
कॅडबरी हा किटकॅट.
हा
किटकॅट
किटकॅट खातो की?
नाही देतच नाही.
किटकॅट किटकॅट.
हा, ते बरं आहे.
डान्स खाणार तर नाही.
हा,
उगाच आपली दिदीची एवढीशी नाही तर त्याला
बरं आहे.
तुमचा नाही घ्यायचा नो का?
देतच नाही.
काय माहिती.
असू दे ना, घ्यायचं काय नाही.
त्यांचा आला बस झाला.
यांनी पण बांधली दोघींनी पप्पांना.
मग ते काय फोटो काढायचा करतो मी पण नाही, कपडे नाही घातले नको.
नको नको नको, घेतो बाय टाकतो तुझ्या ह्याच्यात.
असू दे घे.
लाडू खाणार पप्पा? गोड त्यांना नको ना.
किटकॅट घे पिल्लू तुला, किटकॅट
घाम घामा घाम आलाय बघा, पुसला.
खारट लागेल.
घ्या. तू पैसेच बघतोय कोण किती देईल.
हा आता पिलूला राखी बांधतायत.
ठीक का?
तिकी लावा तिकी पिलू,
पिलूला आज थोडं बरं नाही, त्याच्यामुळे किरकिर करत आहे. जर राखी बांधूया या.
नरम लय सध्या.
या.
थोडं बरं नाहीये शिवला आज, त्याच्यामुळे तो असा वागतोय.
हे बघ राखी बांधायची आहे बघ, अशा बांधायचे. या
या या या, बाबांची कशी आहे राखी बघ,
बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ,
मामाकडे पण आहे. या धर तुला, हे घे, हे घे.
वाव, हे बघ. हे मार बांध, मला बांध, मला बांध, मला बांध.
बांधू बांधू मामाला.
टायगरला बांध, टायगरला बांध.
ये लवकर,
ये ये लवकर ये.
ये लवकर ये. तर टायगरला पण बांधू राखी आपण. ये लवकर ये, घेऊन ये
ये टायगरला बांधूया. आण त्याला पण इकडे, आण
आण आण
त्याला.
आण त्याला इकडे आण, आण ते आण, उचलून त्याला, उचलून आण.
आण. ये घे.
ये इकडे, कान पकड त्याचा, कान पकड,
उचला, बस इथे
या दोघांनी पण बसायचं.
कान पकड.
बसा. टायगरला बांधते मी.
टायगर तू इथे या,
हा
हे बांधू, बस तू बस
शिव तू इथे या.
ए तू तिथं बस पिलू.
इथे बस.
ऍक्शन टायगरला बांध आहे राखी. हे बघ, बघ,
बांधू, ये लवकर लवकर ये, लवकर ये. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ये इकडे. हे टायगर बसतो. ये.
Hi tiger, how are you? Hi.
ए शिवची राखी आहे, ए शिवची आहे, शिवची आहे राखी, राखी शिवची आहे.
तू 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 शिवची
दे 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 पिलू, बांध बांध. देवबापाचे, देवबापाचे बांध, देवबापाचे बांध.
या जरा ये मम्मा, तू गुड बॉय ना.
हे शिव याला देतो टायगरला.
ए मग त्याला श्रीखंड द्या, श्रीखंड द्या.
बघ किटकॅट टायगर हे बघ,
ए मग त्याला श्रीखंड द्या.
इथे बसमध्ये येणार, इथे बस.
बांध बसू दे, बसू दे, मी काढतो.
हे बघ, तुझी किटकॅट घेतली टायगरनी. बघ
तू बांध.
झालं.
हा वाव, ए हॅपी बर्थडे.
ए झाली झाली
देवबाप्पाचे, देवबाप्पाचं, देवबाप्पाचं. हा हा मस्त मस्त मस्त.
काय करते आई? राखी बांधते. अरे बापरे. हे
झाली
अशी अशी दाखव हात पकडून.
घे, आईला गिफ्ट दे, आईला गिफ्ट दे.
झाली.
जर आईला दे गिफ्ट.
आईला दे पिल्लू.
फोटो पण काढाय.
हा पिल्लू आईला दे.
जर हे घे, हे घे,
पाय नीट कर ना जरा तुझं.
हे घे, आईला दे गिफ्ट, आईला दे.
पिल्लू आईला दे.
पकड पकड, आईला दे, आईला दे,
तू दे फोटो काढलास?
काढले.
आईला दे,
नो. ते बघा काय करतोय. काय बोलायचं, कॅडबरी सोडून हा तांदूळ खातो.
<laughs>
<laughs> कंटाळा येतो ऍक्च्युली आज मला थोडं ठीक नाही म्हणून.
आईला दे कॅडबरी. दे. नाही
असा आमचा स्ट्रॉंग बॉय लवकरच रेडी होणार तो.
बघा भात शिजवायची गरज नाही, डायरेक्ट कच्चा भात.
डायरेक्ट पोटात नाही जायची.
<laughs>
शिवचं लॉकेट बघितलं काय?
तर आपली अशा बघा आणि मामाने.
आजी आजोबांनी घेतलं होतं ते. गणपती बाप्पा बर.
मोरया.
आणि हे शर्ट कोणी घेतलं मम्मा? कोणी घेतलं शर्ट? बिझी आहे.
मम्मा
हा हा मामा समोर बसलाय.
Cap cap.
करू काय? तर अशा प्रकारे आपले rakshabandhan झालेले आहे. आणि शिवच्या बाबा मला खूप असतात अशा अँकरिंग करताना, का ते माहित नाही. तर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि माझी खास करून साडी कशी वाटली तेही सांगा. <laughs> तर भेटूया आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. टाटा बाय. शिव बाय कर, बाय कर,
पिलू बाय कर, बाय. पिलू बाय कर.
बाय करा.
अय तांदूळ खाण्यात बिझी.
ते तांदूळ खाण्यात बिझी आहे.
बाय कर, bye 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 bye.
असं करा, असं करा, Bye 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 कर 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 करा करा.
Tata करा, टाटा करा. हात लपवतोय मुद्दाम, हात लपवतोय. किती चॅप्टर आहे बघ.
हाच तो साधा चेहरा. <laughs> Bye bye.
चला चलो, bye bye.